मित्रांनो राम राम. आपण आहोत नारायणगाव KVK आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये आणि आपण पाहतो आहोत कोंबड्या आणि कोंबड्यांच्या जाती. तर आता ही जी कोंबडी आहे ही सोनाली जातीची आहे. ज्या शेतकऱ्यांना त्याची माहिती घ्यायची असेल त्यांनी पॉज करून पहा. ब्लॅक ॲस्ट्रालॅप ही कोंबडी आहे, काळ्या कलरची ब्लॅक ॲस्ट्रालॅप. त्याच्यानंतर आता पुढं आपण <clears throat> पाहूया. पुढची जी कोंबडी आहे आपण पाहणार आहोत कावेरी जातीची कोंबडी आहे. वर्षाला जवळजवळ 220 अंडी देते. त्याच्यानंतर आता पुढची कोंबडी आहे, लाल कलरची कोंबडी आहे. <clears throat> कोंबडा दिसतोय हा, एक कोंबडा आणि एक कोंबडी असं प्रदर्शनामध्ये ठेवलेले आहे. तर त्यानंतर जी आहे गिरिराज, गिरिराज जातीचा कोंबडा दिसतोय हा. वर्षाला जवळजवळ या जातीची कोंबडी 180 अंडी देते. पहा असा रंग आहे त्याचा आणि या प्रकारे ती कोंबडी दिसते. चला आता पुढं पाहूया आपण पुढं कोणती कोंबडी आहे. गिनी फाऊल. तर गिनी फाऊल ही दिसायला जरा वेगळ्या प्रकारची कोंबडी आहे आणि या प्रकारे ही कोंबडी दिसते. हिला तुरा नाही आणि करड्या कलरची कोंबडी आहे. चला आता पुढं पाहूया. ब्रह्मा जातीचा हा कोंबडा आहे. पहा कसा गुबगुबीत आहे, पांढऱ्या कलरचा आहे आणि ही कोंबडी आहे ब्रह्मा जातीची. तर या प्रकारे दिसते. तर आता आपण पाहूया पुढे. हे पहा असा पांढरा गुबगुबीत रुबाबदार असा कोंबडा आहे ब्रह्मा जातीचा. किती भारी दिसतोय ना. चला आता पुढं कोणती कोंबडी आहे पाहूया. शिंदे फार्म यांचा हा स्टॉल आहे आणि याच्या पुढे चला गर्दी आहे थोडीशी, त्याच्यामुळे पुढे जायला जरा अडचण आहे. एकच मिनिट. पुढे आता आपल्याला पाहायचं आहे कडकनाथ, ब्लॅक कलरचे आपल्याला सर्वांना परिचित कडकनाथ कोंबडी, काळ्या कलरची. त्यानंतर पुढे आहे तितर. हे तितर पक्षी जंगलामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा आढळतात आणि असे आपल्याला माणसांचा सुगावा लागला का भुर्रकन उडून जातात. हे तितर पक्षी आहेत. तर ही कोंबडीच्या प्रकारातच हे तितर मोडतात. आपण यांचं पालन पण करू शकतो. तितरनंतर सर्वात छोटी कोंबडी मिले फ्लेअर, ही सर्वात छोट्या आकाराची कोंबडी आहे. दिसायला पण पहा खूप छोटी आहे. त्याचा कोंबडा पहा, कोंबडासुद्धा किती छोटा दिसतोय.
त्यानंतर आता आपण पुढे जाऊया. पुढे आहे आपल्याला एक इंडियन रोड रनर या नावाचा पक्षी आहे. हा पक्षीच म्हणावं लागेल, कोंबडीसारखा तर अजिबात दिसत नाही. त्यामुळे हा पक्षी आहे, भारतातच आढळत असेल माझ्या मते तरी. तिथे एवढी त्याची माहिती उपलब्ध झाली नाही, पण हा पक्षी असा आहे, पाळीव पक्षी आहे. <clears throat> त्यानंतर व्हाईट पेकिंग बदक. आता हा बदक आहे व्हाईट पेकिंग नावाचा. हा पहा छोटा बदक आहे आणि अशा प्रकारे तो दिसतो. एक बदक शांत बसलेला आहे आणि एक उभा आहे. आणि आता हे जे आपण पाहत आहोत हे परदेशी पक्षी आहे, परदेशी कोंबडी आहे. या प्रकारे दिसते, खूप मोठ्या आकाराची आहे, दिसायला अशी थोडीशी विचित्रच आहे आपल्याकडे आणि खूप बऱ्यापैकी मोठी आहे. म्हणजे धरायची म्हटले तर दोन्ही हातानेच धरावी लागेल. माझ्या मते हिला जास्त उडता पण येत नसणार आहे, पायी पायीच फिरत असेल. अशा प्रकारे या नारायणगाव येथील KVK आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये कोंबड्यांचे स्टॉल मांडले होते आणि ज्या शेतकऱ्यांना या कृषी प्रदर्शनाला भेट देता आली नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.